आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
पण आपल्या गावची संस्कृती.
पहिल्याच दिवशी पहिल्याच बाजारला भेटू.
आमचा बाजार नाही, पहिल्या दिवशी आम्हाला वाटत नव्हतं एवढा रिस्पॉन्स लागतो, पहिल्या दिवशी रिस्पॉन्स लागला. आम्हाला वाटलं नव्हतं एवढे लोक दुकानदार. आम्हाला वाटतं.
हो,
बाजार म्हटली या फोटो घ्या.
हे असेच बरे.
चेअरमन या पुढे.
निघले हे काय?
हो चेअरमन.
अरे निघले आमचा.
फोटो काढायचा आहे तुम्हाला. हो, काढले भाऊ पार आता तुमचे काढा आता.
घेऊ दे.
घेतलाय देता त्यातला.
हो सर, पुढे अरे हळू
चालू करा बघा. हो, हात माग घ्या तुमचा.
आज निळवंडे गावात आनंदाची बातमी म्हणजे की जो काही निळवंडे गावाने एक चांगला उपक्रम चालू केलेला आहे, आठवडे बाजार चालू करण्याचा.
खरंच हे खूप काळाची गरज आहे. आज जे काही खेड्यातल्या महिला आहे, महिलांना बाजारात जाण्यासाठी की फोन करायला लागे, ओ बाजारातून हे आणा ते आणा, तर इथे महिलांना एक स्वतःचं हक्काचं स्थान प्राप्त झालं की स्वतः येऊन स्वतः त्यांच्या आवडीने भाज्या खरेदी करू शकता. आणि हा खूप छान आपल्या निळवंडे गावच्या ग्रामपंचायतीने पूर्ण गावाने खूप छान त्याचा उपक्रम राबवला आहे. तसेच जे काही आपल्या गावातच शेतातच जे पिकतंय ते इतर आपण जे काही होलसेलमध्ये विकण्यापेक्षा जे काही आठवड्यातून इतर वेळी होलसेलमध्ये विकतातच, पण जे काही आठवड्यातून एक दिवस आपल्या हक्काच्या गावात आणि गावच्या लोकांसाठी विकताय, हे खूपच छान उपक्रम आहे. आणि यासाठी विशेष आपले तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील त्यांचं आणि सहकार्य राहील आणि तुमच्या या कार्याला शुभेच्छा.
आज या ठिकाणी आपल्या गावाच्या इतिहासातला हा सुवर्णाक्षरात लिहिला जाईल असा दिवस आहे, कारण आज आपल्या गावाच्या इतिहासात पहिल्यांदाच गावाचा आठवडे बाजार आपण दर शुक्रवारी दुपारी या ठिकाणी सुरू करत आहोत. आमच्या या ठिकाणी आमच्या भगिनी नीलमताई खताळ पाटील, माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या सौभाग्यवती या निमित्ताने आपल्या उद्घाटनाच्या निमित्ताने हजर राहिल्यात. सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या गावातील जे शेतमाल उत्पादित होतो व वेगवेगळे उत्पादनं आपल्या इथं होतात, त्याला गावातच बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि आपल्याला आपल्या जीवनावश्यक वस्तू, भाजीपाला, किराणा आणि इतरही ज्या व्यवसायाशी निगडीत लागणाऱ्या वस्तू घेण्यासाठी 10-20 किलोमीटरचा प्रवास पायपीट करावी लागू नये आणि गावातल्या मालाला गावातच बाजारपेठ उपलब्ध व्हावी या प्रामाणिक उद्देशाने आपण हा आठवडा बाजार आजपासून सुरू करत आहोत. आजचा प्रतिसाद पाहता अतिशय चांगली ही कल्पना आहे असं आम्हाला वाटतं, कारण भरपूर असा प्रचंड प्रतिसाद आजूबाजूच्या गावातून अगदीच 8-10 किलोमीटरवरून लोक, व्यापारी आणि खरेदीदार दोन्ही पण या ठिकाणी हजर आहेत. आपल्या गावातील बहुसंख्य शेतकरी आपला शेतीमाल याच ठिकाणी विक्रीसाठी घेऊन आले आहेत. दुपारी 4 वाजेपासून साधारण 3-3:30 वाजेपासून या ठिकाणी गर्दी आहे. बरेचसे बाहेरचे व्यावसायिकही या ठिकाणी येऊन आनंदित झाले. या सर्वांचा फायदा आपल्या गावाचं चलन आहे, आर्थिक व्यवस्थेला चालना मिळण्यासाठी होईल. तरी सर्वांनी या आठवडे बाजाराचा लाभ घ्यावा. आपल्या उत्पादनाला आपल्या इथंच बाजारपेठ मिळाली आहे आणि आपलं चलनही आपल्या गावातच राहील, या दृष्टीने सर्वांनी फायदा घ्यावा. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमचे मित्र डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमचे परममित्र माननीय आमदार संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपली ग्रामपंचायत या ठिकाणी 2 वर्षापासून कार्य करत आहे. गावामध्ये विविध विकास योजना आपण राबवण्याचा प्रयत्न केला. अजूनही प्रलंबित भरपूर कामे आहे. आता नामदार साहेबांचा आणि अमोल भाऊ खताळ साहेबांचाही आपल्याला पाठिंबा या ठिकाणी सक्रिय असा आहे, त्यामुळे आपल्या गावाच्या विकासासाठी काही कमी पडणार नाही अशी मी आपल्या गावाच्या जे ग्रामदैवत आहे पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आपण सर्वांनी या बाजारला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ताई या ठिकाणी वेळेत वेळ काढून या ठिकाणी हजर राहिल्यात. सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय.